आणि इकडे अंधेरीमध्ये सुद्धा जोरदार पावसानं हजेरी लावल्याचं पाहायला मिळालं. उपनगरामध्ये मुसळधार पाऊस पडलाय, त्यामुळे सखल भागामध्ये सुद्धा सकाळी पाणी साचलं आणि यामुळे andheri subway वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला होता. आता तो सुरू झालाय, मात्र तासाभरापूर्वी याची काय परिस्थिती होती आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मल्लिकार्जुन यांनी, पाहूया.
दुपारपासून मुंबईसह उपनगरात मुसळधार पाऊस पडत असल्याने मुंबईत अनेक भागात पाणी साचायला सुरू झालेलं आहे. मी सध्या उभा आहे andheri subway इकडे आपण पाहू शकतात की andheri subway या भागात पाणी भरायला सुरू झालेलं आहे. लोकांचे आवक जावक सुरूच आहे, तरीही अ, एकीकडे पूर्णपणे हे बॅरिगेट लावून अ, पोलिसांनी बंद करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकतात की कंटिन्यू सकाळपासून जी मोटर आहे ते चालूच आहे. दुसरीकडे अ, मोटरचे वाहन अ, आवक जावक हे पूर्णपणे बंद करण्यात आले आहे, जेणेकरून लोकांना इथून अ, गाड्या वगैरे कुठलेही अ, जाऊ नये म्हणून हे पूर्णपणे बंद करण्यात आलेलं आहे. दुसरीकडे अ, माणसांचे जे आहे ते आवक जावक ते अजूनही सुरू आहे. आपण पाहू शकतात की गुडघ्यापर्यंत प- पाणी जे सुरू झालेलं आहे भरायला, तरीही लोक तिथून आवक जावक सुरूच आहे. अद्याप अ, हे पूर्णपणे भरलं नाही म्हणून लोक स्वतःच्या अ, काळजीसाठी तरी देखील अ, बघायला गेलं की अ, दुसरीकडे जे अ, रस्ते आहेत तेही देखील रस्सीने बांधून बॅरिगेट लावण्यात आलेलं आहे, तरीही लोक तिथून रस्ता ओलांडून या साईडला येत आहे. कॅमेरा पर्सन सुरेंद्र सह पी मल्लिकार्जुन, pudhari news.